मित्रांनो, Rajeshahi Trading च्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमध्ये चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील जे मुख्य 9 सिनॅरिओज आहेत त्या 9 सिनॅरिओचा आपण एकदम डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. तुम्ही ते व्हिडिओज पाहिले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ पहा, त्यातून तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आज आपण पाहणार आहोत चार्ट ऑफ ॲक्युरेसी 2.0 म्हणजे काय. ऑप्शन चेन मध्ये OI आणि व्हॉल्यूम याचा आपण अभ्यास केलेला आहे, परंतु चेंज इन OI चा हा जो कॉलम आहे या कॉलम मध्ये आपल्याला जे काही नंबर्स दिसत आहेत त्याचा आपण अगोदर अभ्यास करूयात. याचा आपण अभ्यास केल्यानंतर मग आपल्याला चार्ट ऑफ ॲक्युरेसी 2.0 चा अभ्यास करणं आपल्याला सोपं होईल. आता या ठिकाणी चेंज इन OI आणि OI याचा हा कॉलम आहे. चेंज इन OI म्हणजे पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस आपण रँडमली कोणती घेऊ. या ठिकाणी 22,500 ची ही जी स्ट्राईक प्राइस आहे या 22,500च्या स्ट्राईक प्राइसचा जो OI आहे तो OI 84,194 हा आहे. आणि चेंज इन OI हे जर आपण पाहिलं तर हा चेंज इन OI इथं आपल्याला दिसतोय 54,242, म्हणजे कालच्या तुलनेमध्ये आज 54,242 कॉल रायटर वाढलेले आहेत. बेसिकली कालच्या तुलनेमध्ये आज या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइसवर 54,242 कॉल रायटर वाढलेले आहेत. आता आपण 22,150 ही स्ट्राईक प्राइस पाहू. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की याचा OI 1204 आहे, परंतु चेंज इन OI हा -104 दिसत आहे. म्हणजेच कालच्या तुलनेमध्ये आज 104 कॉल रायटर इथून पळून गेलेले आहेत. हे झालं कॉलच्या बाबतीत. आता याला आपण ग्राफच्या माध्यमातून इमॅजिन करूयात. आपल्या डोक्यामध्ये एक ग्राफ बनवण्याचा आपण प्रयत्न करूयात, तो कशा पद्धतीने दिसेल. समजा इथं कॉल रायटर वाढलेले आहेत. कॉल रायटर वाढले आहेत म्हणजे त्याचा अर्थ काय, 22,500 या स्ट्राईक प्राइसवर कॉल रायटर कालच्या तुलनेमध्ये आज वाढलेले आहेत. जर आपण ग्राफच्या माध्यमातून जर याला इमॅजिन करण्याचा प्रयत्न केला तर ते कशा पद्धतीने आपल्याला दिसू शकतो. 22,500 ही स्ट्राईक प्राइस जर वाढले असतील कालच्या तुलनेमध्ये तर हा ग्राफ असा वरच्या साईडला मूव्ह होईल. आपण फक्त सध्या कॉल साईडच्या चेंज इन OI बद्दल बोलतोय. आता या ठिकाणी कालच्या तुलनेमध्ये 104 कॉल रायटर पळून गेलेले आहेत. जर ग्राफच्या माध्यमातून जर आपण याला इमॅजिन केलं तर आपल्या समोर कशा पद्धतीचे चित्र उभं राहील, हे स्लाइटली बेरिश राहील. म्हणजे 22,050 ही जी स्ट्राईक प्राइस आहे या स्ट्राईक प्राइसवर OI दिसतोय 278 आणि चेंज इन OI आहे 45. म्हणजे कालच्या तुलनेमध्ये आज या स्ट्राईक प्राइसला 45 कॉल रायटर वाढलेले आहे. म्हणजे थोडस बुलिश दिसेल, थोडस किंवा स्टेबल दिसेल अशा पद्धतीनं. आता आपण पुट साईडचं पाहूयात. पुट साईडला या ठिकाणी चेंज इन OI चा हा आपल्याला कॉलम दिसतोय आणि OI चा कॉलम या ठिकाणी आहे. 22,500 या स्ट्राईक प्राइसला आपल्याला OI दिसतोय तो 71,491 आणि चेंज इन OI दिसतोय तो 55,348.
म्हणजे याचा अर्थ काय, कालच्या तुलनेमध्ये आज पुट रायटर वाढलेले आहे. म्हणजे ग्राफच्या माध्यमातून जर आपण त्याला इमॅजिन केलं, तो ग्राफ आपल्या डोक्यामध्ये आपण इमॅजिन करायचं, या स्ट्राईक प्राइसवर पुट रायटर वाढलेले आहे, म्हणजेच हा ग्राफ या स्ट्राईक प्राइसवर अशा पद्धतीने दिसेल 22,500. आता आपण चेंज इन OI याच्यावर आपण क्लिक करूयात आणि ऑप्शन चेन मध्ये ते कशा पद्धतीने दिसते त्याला आपण आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करूयात. तर या ठिकाणी आपण निफ्टीच्या 4 स्ट्राईक प्राइसच्या चेंज इन OI चा आपण ग्राफ ओपन केलेला आहे. आपण 22,150 पासून सुरुवात करूयात. 22,150 वर आपल्याला हा जो चेंज OI दिसतोय तो सांगतोय की 22,150 या स्ट्राईक प्राइसवर निफ्टी कन्सॉलिडेट करणार आहे, म्हणजे रेंज बाउंड होणार आहे. का रेंज बाउंड होणार आहे? कारण या ठिकाणी पुट रायटर ही साईडवेज आहेत आणि कॉल रायटर सुद्धा साईडवेज आहेत. ग्रीन कलर हा कॉल रायटरचा आहे, रेड कलर हा पुट रायटरचा आहे. 22,200 या स्ट्राईक प्राइसवर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कॉल रायटर इन्क्रीज झालेले आहेत आणि पुट रायटर हेवीली डिक्रीज झालेले आहेत. म्हणजे 22,200 या स्ट्राईक प्राइसवरनं फ्री फॉल येणार आहे. इथं आपल्याला स्पष्ट दिसते आणि हे आपल्याला अगोदर दिसतोय. आता 22,250 आपण पाहूयात. 22,250 या स्ट्राईक प्राइसवर कॉल रायटर इथं वाढताना दिसत आहेत आणि पुट रायटर स्टेबल आहे. म्हणजे या स्ट्राईक प्राइसवरील चेंज इन OI चा ग्राफ आपल्याला सांगतो की 22,250 या स्ट्राईक प्राइसच्या वर निफ्टी जाणार नाही. 22,300 या स्ट्राईक प्राइसवर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पुट रायटर डिक्रीज होत आहेत आणि कॉल रायटर इन्क्रीज होत आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे 22,300 या स्ट्राईक प्राइसच्या वर निफ्टी जाणार नाही. त्याच्या अगोदरच आपल्याला 22,250 या स्ट्राईक प्राइसवर इथं कळलं हा ग्राफ पाहून की 22,250च्या वरती जाणार नाही. 22,300 ही स्ट्राईक प्राइस तर ऑप्शन चेन मध्ये 22,250 या स्ट्राईक प्राइसच्या वर असते, त्यामुळे 22,300 ही दूरची स्ट्राईक प्राइस आहे. 22,250च्या वरती जाणार नाही. या ठिकाणी आपल्याला हा ग्राफ पाहून समजत आहे. तर मग 22,300च्या वर जाण्याचा प्रश्नच येत नाही. 22,200 या स्ट्राईक प्राइसवर आपण समजत आहे की इथूनच निफ्टीमध्ये फ्री फॉल येणार आहे. चार्ट ऑफ अक्युरेसी 2.0 चे एकूण 9 सिनारिओज आहेत. आता ते 9 सिनारिओज कसे आहेत आणि ते 9 सिनारिओज काय काय सांगतात ते आपण चित्राद्वारे समजून घेऊयात. तर या ठिकाणी जे 9 सिनारिओज आहेत, पहिला सिनारिओ रिव्हर्सल ॲट रेजिस्टन्स. आपण ऑप्शन चेन मध्ये पुढचा पण चेंज इन OI चा ग्राफ पाहिला आणि कॉलचा पण चेंज इन OI चा ग्राफ पाहिला. हा ग्रीन कलर जो आहे तो कॉलचा चेंज इन OI च्या ग्राफचा आहे आणि हा रेड कलर जो आहे तो पुटच्या चेंज इन OI चा ग्राफ आहे. पहिला सिनेरिओ आपल्याला सांगतो की कॉल साइडचा चेंज इन OI हा स्टेबल आहे आणि पुट साइडचा सुद्धा चेंज इन OI हा स्टेबलच आहे. मग अशा ठिकाणी जेव्हा दोन्ही स्टेबल असतात तेव्हा मार्केट रेंज बाउंड असतं, त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइसवर मार्केट रेंज बाउंड असतं. सिनेरिओ नंबर 2 आपल्याला सांगतो की कॉल साइडचा चेंज इन OI हा हेवीली इन्क्रीजिंग होतोय, म्हणजे वाढत जातोय, आणि पुट साइडचा चेंज इन OI हा स्टेबल आहे. म्हणजेच कॉल रायटर तर वाढत आहेत पण पुट रायटर स्टेबल आहेत. कॉल रायटर वाढत आहेत म्हणजे याचा अर्थ मार्केट बिरिश आहे, म्हणजे त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस पासून मार्केटमध्ये डाऊन साईडला मुवमेंट येण्याची शक्यता असते. आता सिनॅरिओ नंबर 3 पाहूयात. सिनॅरिओ नंबर 3 आपल्याला सांगतो की कॉल साइड हा हेवीली इन्क्रीजिंग होतोय परंतु पुट साइडचा चेंज इन OI हा हेवीली डिक्रीजिंग होतोय. म्हणजे याचा अर्थ काय, मार्केटमध्ये ब्लड बाथ अपेक्षित असतं. ब्लड बाथ म्हणजे खून की होली, म्हणजे मार्केटमध्ये खूप मोठा फॉल येण्याची शक्यता असते, खूप मोठा फॉल येण्याची प्रोबॅबिलिटी असते. आणि जनरली हा 3 नंबरचा जो सिनॅरिओ आहे, माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगतो की हा सिनॅरिओ मार्केटच्या टॉपला बनत असतो आणि जेव्हा जेव्हा हा मार्केटच्या टॉपला बनत असतो तेव्हा आपल्याला मार्केट एकदम क्लिअर दिसायला लागतो की या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस वरून मार्केटमध्ये हेवी फॉल येणार आहे. कारण या ठिकाणी कॉल रायटर हे हेवीली इन्क्रीज झालेले असतात आणि पुट रायटर हे हेवीली डिक्रीजिंग झालेले असतात, त्यामुळं मार्केटमध्ये ब्लडबाथ येण्याची जास्त प्रोबॅबिलिटी असते. सिनॅरिओ नंबर 4 आपण पाहणार आहोत. सिनॅरिओ नंबर 4 आपल्याला सांगतोय की कॉल साइडचा चेंज इन OI हा स्टेबल आहे परंतु पुट साइडचा चेंज इन OI हा हेवीली इन्क्रीज होतोय, म्हणजे मार्केट बुलिश आहे. पुट रायटर वाढत आहेत म्हणजे मार्केट बुलिश आहे, म्हणजे त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस पासून मार्केटमध्ये अपसाईडला मुवमेंट होण्याची शक्यता असते. सिनॅरिओ नंबर 5 आपल्याला सांगतोय की कॉल साइडचा चेंज इन OI हा हेवीली डिक्रीज होतोय परंतु पुट साइडचा चेंज इन OI हा स्टेबल आहे. म्हणजे याचा अर्थ काय की मार्केट बुलिश आहे, त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस वरून मार्केटमध्ये अपसाईडला मुवमेंट येण्याची प्रोबॅबिलिटी असते. सिनॅरिओ नंबर 6 आपल्याला सांगतोय की कॉल साइडचा चेंज इन OI हा हेवीली डिक्रीजिंग होतोय परंतु पुट साइडचा चेंज इन OI हा हेवीली इन्क्रीज होतोय.
म्हणजे मार्केटमध्ये बुलरन अपेक्षित असतं. का बुलरन अपेक्षित असतं? कारण कॉल रायटर पळून जात आहेत आणि पुट रायटर वाढत आहेत. आता सिनॅरिओ नंबर 7 पाहूयात. सिनॅरिओ नंबर 7 आपणाला सांगतोय की कॉल साईडचा चेंज इन OI हा स्टेबल आहे, परंतु पुट साईडचा चेंज इन OI हा हेवीली डिक्रीजिंग होतोय. म्हणजेच याचा अर्थ काय की मार्केट त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस वरून डाऊन साईडला मुवमेंट करण्याची शक्यता असते. सिनॅरिओ नंबर 8 आपल्याला सांगतोय की कॉल साईडचा चेंज इन OI हा इन्क्रीज होतोय, परंतु पुट साईडचा चेंज इन OI देखील त्याच्यासोबतच इन्क्रीज होतोय. हा सिनॅरिओ सहसा आपल्याला मार्केटमध्ये सकाळी 9:15 ते 9:30 या वेळेमध्ये पाहायला मिळतो. पण ज्यांना श्वास घ्यायच्या पहिलं ट्रेड घ्यायची घाई असते ना सकाळी 9:15ला, तर त्यांनी या दोन्हीपैकी एकाला स्टेबल होऊ देण्याची वाट पाहिली पाहिजे. सिनॅरिओ नंबर 9, कॉल साईडचा चेंज इन OI decrease होतोय आणि पुट साईडचा चेंज इन OI देखील डिक्रीज होतोय. हा सिनॅरिओ मार्केटमध्ये दररोज 2:30च्या नंतर क्रिएट होतो. म्हणजे कॉल रायटर त्यांचे प्रॉफिट बुक करतात आणि पळून जातात, पुट रायटर सुद्धा त्यांचं प्रॉफिट बुक करतात आणि पळून जातात, आणि त्यावेळेला मार्केट हे अनप्रेडिक्टेबल होऊन जातं. मग अशा वेळेस जनरली ऑप्शन बायरनी मार्केट पासून दूर राहायला पाहिजे. हे Chart Of Accuracy 2.0 जेव्हा जेव्हा मार्केट हे रेंज बाउंड असतं, जेव्हा जेव्हा मार्केट पहिल्यांदा सपोर्ट आणि रेजिस्टन्सला हिट करतं, सपोर्ट आणि रेजिस्टन्सला पहिल्यांदा हिट केल्यानंतर जेव्हा जेव्हा ते दुसऱ्यांदा हिट करण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा आपल्याला Chart Of Accuracy 2.0 सांगते की मार्केट जनरली त्या स्ट्राईक प्राइसवरनं अपसाईड जाणार आहे की डाऊन साईड जाणार आहे. आशा करतो की आजचा सिनेरिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने प्रॉपर शिकायला पाहिजे याची माहिती त्यांना सहज होऊन जाईल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद आणि बाय बाय.